शिक्षणप्रेमी आहेत आणि माजी विद्यार्थी आहेत. या विद्यार्थ्यांना आम्ही एक व्हॉट्सअपद्वारे एक हाक दिली की तुम्ही ही शाळा वाचवण्यासाठी आम्हाला कुठेतरी आर्थिक मदत द्या. तर त्याप्रमाणे एक मेसेज केल्यानंतर जवळपास एकशे वीस लोकांनी आतापर्यंत पाचशे रुपयाच्या वरती आणि हजार दोन हजार अशी मदत करता करता आम्हाला ऐंशी हजार रुपयाची देणगी स्वरूपात या शाळेच्या उठावासाठी आज रक्कम जमा केलेली आहे.
हो, हो हो.
आणि त्याच माध्यमातून आम्ही आमच्या एस टीसाठी बुकिंग करत आहोत, पण काही कारणास्तव या ठिकाणी एस टी आम्हाला मिळत नाही, उपलब्ध होत नाही.
नाही गाडी
एस टीवाल्यांशी आम्ही संपर्क केला, दोन एस टी आम्हाला बुकिंग करायचे होते, एक मुलांसाठी आणि एक महिलांसाठी.
हो हो. चालेल चालेल.
परंतु आता त्या एस टी न मिळत असल्यामुळे आम्ही लक्झरी बसची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि दोन बसेस या ठिकाणी आम्ही बुक केलेले आहेत. त्यानंतर पिकअप, दोन पिकअप असतील जे आमच्याकडे काही लोक बचत गटातील महिला वगैरे त्या ह्याच्यात म्हणजे जागा पूर्ण नसल्यामुळे दोन पिकअप या ठिकाणी सांगितलेले आहेत, महिंद्रा पिकअप. त्यानंतर पंधरा गाड्या म्हणजे फोर व्हीलर पंधरा असतील.
हो हा घरी आहे, इकडे आहे.
या पंधरा गाड्यांचं नियोजन असं आहे की प्रत्येकाने आपल्या खिशातून पेट्रोल टाकायचं आणि तिथपर्यंत पोहोचायचं.
हो हो बघतोय कुठे हो हो, इकडे जाईल लगेच येते गाडी गाडी तिथे थांबवलं येते
म्हणजे प्रत्येक गाडीमध्ये पाच सात अशी माणसं आणि सरासरी आम्ही अडीचशे लोकांपर्यंत आरेगावातून या उठावासाठी बाहेर पडत आहोत लोक.
करते ते आऱ्याचंच बघून आम्ही केलं. तर आरे गाव खरोखरच आम्ही आम्ही बीजेपी फिरत असताना म्हणजे हा आरे गावाने जी काही एकजूट दाखवली आहे, म्हणजे आता सुदैवाने जर राजकीय बोलायचं झालं तर हे भाजपचे तालुका उपाध्यक्ष आहेत, सत्ता त्यांची ह्याच्यात आहे, पण त्यांनी ते राजकीय बाजूने बाजूला ठेवून फार या माझ्या पक्षापेक्षा किंवा त्यापेक्षा माझं गाव महत्वाचं आहे.
कोरलेलं आहे पूर्णपणे.
आता मी विरोधी, मी काँग्रेस आहे म्हणजे, पण आम्ही तिथे पक्ष सोडा, आम्ही एकत्र चांगलं एका मताने फिरतोय. पण आज हा राजकीय विषय नाही आहे, हा विषय आपला आहे. त्यामुळे सरकार कोणाचं असो, काँग्रेसचं असो, ते त्याच्याशी काय आपलं देणं घेणं नाही. आपलं जर काय दुःख आहे ते समोरच्याला सांगितलंच पाहिजे. पण जे काही शासनाचे निर्णय आहेत हे खरोखर हे सगळं प्रायव्हेट करायचं आहे, त्यांना कोणाच्या तरी एकाच्या ताब्यात द्यायचं आणि तुम्ही चालवा आणि मग कसं लोकांना काही तुम्हीच लुटता, हे त्यामागे मोठा त्याच्यावर षडयंत्र ते असू दे, त्या आपण आपण आपली एक जबाबदारी म्हणून एक शाळेचा एक शाळेसाठी आपण एक दिवस पाच तारीखचा देऊया. तुम्ही अजूनच्या लोकांना सांगा, एक दिवस ऍडजस्ट करा कोणातरी. आता शेवटी हे सगळं करते वेळी आर्थिकचा विषय असतो, पण गावातील जे काय आहेत व्यावसायिक त्यांना विनंती करा, एक दिवस तू गाडी दे शाळेसाठी, तो माझे विद्यार्थी सहकार्य करतील. आणि तुम्ही सर्वांनी त्या ह्याच्यात आता नारिंग्रे आणि दहिबा दोन गाव आहेत, म्हणजे इथे जास्त लोकसंख्या होऊ शकते. आता मी आता यांची दोन अडीचशे लोकांचं टार्गेट आहे मोर्चाला. आता आम्ही सुद्धा आमच्या इकडे थोडंसं राजकीय खूप मोठं किंदोळ्यात हे आहे, तरी सुद्धा आम्ही टार्गेट दीडशे लोकांचा ठेवला आहे, शंभर दीडशे, म्हणजे शंभर क्रॉस आम्ही करणार, शंभर दीडशे लोक आमच्याकडनं बाहेर पडतील. मग तसंच हे तुमचे दोन गाव आहेत, तुमच्याकडून शंभरच्या पुढे येऊ दे, म्हणजे जेणेकरून तो मोर्चा आपण जास्तीत जास्त मोठा करूया. कारण अजूनही लोकांना त्याचं गांभीर्य तसं म्हणा तसं समजलं नाही आहे. पण ज्या दिवशी शाळा बंद होईल त्यावेळी त्याचं महत्त्व समजेल, पण त्यावेळी आपल्या हातातून वेळ गेलेली असेल. मग कोणी येऊ दे, मग उद्या सत्ता जरी बदलली तरी ते चालू करू शकणार नाही, कारण त्यांना ते आयतच भेटलेलं आहे, त्यांनी बंद केलं आहे. उद्या सत्ता आमची म्हणजे आमची जरी आली, शेवटी आम्ही इथे ते आमचे राज्यकर्ते वर असणार. हे म्हणणार नाही मागच्यानी केलं ते बरोबर करून ठेवलंय, ते कशाला उगाच पुन्हा त्या विषयात हात घालणार. उद्या आम्ही जरी बोंबटलो तर आमचं काय ऐकणार सध्या, मग कोणालाच पडली नाही.
नाही, मग कोणालाच पडलेली नसते.
त्यामुळे आपण सगळ्यांनी म्हणजे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही एकामेकाला सांगून, महिला आहेत, महिला आणि महिला जर एकदा ठरलं तर महिलांचं एकदा बचत गटाची मिटिंग असली की एकदा त्यांचं ठरलं की ते जोशात बाहेर पडतात. तसं तुम्ही लीड घ्या, तुमचे जे ग्रुप असतील महिलांचे बचत गटाचे, तुम्ही सगळ्यांनी जरा उद्याचा एक दिवस पाच तारीखला जास्तीत जास्त लोकांनी तिथे या, आपण जोरात तिथे मोर्चा करूया आणि ही शाळा ही वाचली पाहिजे, एवढंच यामागे आमचा हेतू आहे. धन्यवाद.